एकाच वेळी धडकणार दोन चक्रीवादळ, उरले फक्त काही तास, 18 राज्यांना बसणार तडाखा. IMDचा रेड अलर्ट. हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार सध्या दोन चक्रीवादळ संकट घोंघावत आहे. पहिले चक्रीवादळ हे इराककडून उत्तर भारताकडे सरकलं आहे, तर दुसरं चक्रीवादळ बांगलादेशमधून येत आहे. उत्तर भारतामध्ये आता उन्हाचा पारा चांगलाच वाढला असून तापमानात मोठी वाढ झाली आहे. मात्र पुढील काही दिवसांमध्ये नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार सध्या देशावर दोन चक्रीवादळाचे संकट घोंघावत आहे. पहिले चक्रीवादळ हे इराककडून उत्तर भारताकडे सरकले आहे, तर दुसरं चक्रीवादळामुळे दिल्ली आणि दिल्लीच्या शेजारील राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. याच दरम्यान दुसरे चक्रीवादळ बांगलादेशमधून भारतामध्ये धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे भारताच्या पूर्वेकडील राज्यामध्ये मुसळधार पाऊस अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच वातावरणात देखील मोठा बदल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पुढील 3 दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये देखील जोरदार पाऊस आहे. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. बिहार, पश्चिम बंगालसह पूर्वेकडील राज्य या काळात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर अरुणाचल प्रदेश बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. दक्षिणेकडील राज्यात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान या काळात वाऱ्याचा वेग हा प्रति तास 60 किमीपेक्षा अधिक असू शकतो. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये.